उल्लेखनीय कार्य करणाऱ्या कर्तृत्ववान शिक्षकांच्या कार्याचा सन्मान व्हावा या हेतूनं या ठिकाणी शिक्षक दिनाचं औचित्य साधून हा जो कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे, त्याला शिक्षक कार्य गौरव समारंभ असं आपण आज म्हटलंय. अशा कार्यक्रमाच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित बुधवतजी, अशोकजी खरात साहेब, आमचे जगदेवरावजी Bahekar sir, doctor Gavai sir, doctor Vikas Bahekar, या ठिकाणी उपस्थित नरेश भाऊ Shelke, Mali sir, Utratkar sir, advocate Vijay Sawale, या ठिकाणी उपस्थित शेळके सर आहे, सपकाळ सर आहे आणि शिक्षक बंधूंनो आणि भगिनींनो, सर्वप्रथम आज शिक्षक दिनानिमित्त आपल्या सर्वांना या ठिकाणी मी शुभेच्छा देतो. आजचा हा जो कार्यक्रम ज्यांनी आयोजित केला, ज्यांच्या संकल्पनेतून हा आज कार्यक्रम या ठिकाणी होत आहे, असे आमचे मित्र आणि शिक्षक यांच्याविषयी यापूर्वीही काही वक्ते बोलले की आता खरात सर म्हणाले किंवा सुनील सपकाळांमध्ये एनर्जी कुठून येते, सुनील सपकाळ सर नवीन नवीन कल्पना करत असतात आणि सुनील सपकाळांचं कार्य हे शिक्षण क्षेत्रातच नसून सर्व क्षेत्रामध्ये, सार्वजनिक क्षेत्र असेल, राजकीय असेल, सांस्कृतिक असेल, सर्व क्षेत्रामध्ये सुनील हा अग्रगण्य असतो. कारण सुनीललाही हा वारसा खरा आमच्या सपकाळ सरांकडनं आलेला आहे. आजही माझ्या मते आता परवा 8-10 दिवसापूर्वी सरांचा 81वा वाढदिवस आम्ही सर्वांनी आपण साजरा केला आणि 81व्या वर्षामध्ये जो माणूस अजून पदवीधर आमदार म्हणून माझ्याकडे, मी त्यांच्या मुलासारखा आहे, माझ्याकडे येतो आणि सांगतोय, धीरज आत्ताच्या आत्ता हे पत्र लिही, आत्ताच्या आत्ता सीईओला पाठव. 81व्या वर्षी ज्या माणसाला एवढा जोश आहे आणि जो माणूस अजूनही हे काम करत आहे, निश्चित सुनीलना हा वारसा वडिलांकडनं घेतलेला आहे आणि त्यामधूनच त्या सुद्धा आपल्या कार्य हे समाजाला दाखवत आहे. निश्चित बुधवत साहेब या ठिकाणी भाषणामध्ये म्हटले किंवा सुनील सपकाळ हे रात्री जरी बऱ्याच वेळ आमच्यासोबत बसलेले असले तरी सकाळी शाळेमध्ये फोन केला तर म्हणतात की मी शाळेमध्ये आहे. अतिशय कर्तृत्ववान, मेहनती असा सुनील हा शिक्षक पेशातील, आम्ही त्यांना काँग्रेस पक्षामध्ये ते अग्र काम करतात, त्यामुळे कार्य करताय असं म्हटलं तर हरकत नाही. आणि निश्चित त्यांचा हा संपूर्ण कार्य पाहता मला असं वाटतं की आता सुनील सपकाळ सरांना फक्त शिक्षक पेशात न ठेवता निश्चित त्यांच्यावर अजून काहीतरी जबाबदारी दिली पाहिजे.
भविष्यामध्ये त्यांना सामाजिक क्षेत्रामध्ये किंवा सांस्कृतिक क्षेत्रामध्ये तर आहे, पण निश्चित सर मला असं वाटतं की त्यांना राजकीय क्षेत्रामध्ये सुद्धा कुठली तरी एखादी चांगली संधी द्यावी, जेणेकरून ते त्यांची जी काही चुणूक आहे कामाची ते बुलढाणा शहराला दाखवतील. निश्चित भविष्यामध्ये याचा या ठिकाणी बसलेल्या सर्व राजकीय मंडळींनी कुठेतरी विचार करावा असं या कार्यक्रमाच्या माध्यमातून मला या ठिकाणी वाटतं. बंधूंनो, आजचा दिन सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा.